सुप्रभात दोस्तांनो, आजच्या वडझिरे पठार आणि परिसराच्या दुसऱ्या दिवशी व्हिडिओमध्ये आपण थोडं डिटेलमध्ये एक्सप्लोर करणार आहोत. आणि आपण आता पठारावरून करकंडवाड्यापासून मोरेमळा पैशामधून 2 किलोमीटर बरोबर पुन्हा मागे फिरतो. तर उजव्या बाजूला मोरदरा डोंगर एकदम स्पष्ट दिसत आहे. त्याच्या पलीकडं जाधववाडी इरिगेशन टँक. तर इथून आपल्याला वडझिरे 3 किलोमीटर दाखवत आहे आणि ते फाटा 2 किलोमीटर, तिथं आणखीन म्हणजे 5 किलोमीटर. तर आपल्याला कुठं चालण्याची जागा नसेल, प्रॉब्लेम नसेल तर हा एरिया खूपच छान आहे. आपण करकंडे मळ्याची शाळा तिथे आपली गाडी लावून 2 किलोमीटर इकडं हस्तरखंडीच्या हद्दीपर्यंत वॉकिंग एका वन टाईम जाऊन 2 किलोमीटर, कारण जाताना चढ आहे आणि मागे जाताना उतार लागेल, म्हणजे शरीराची पूर्ण एक्झरसाईज होते. तर आपलं फिटनेस छान राहील. त्याच्यासाठी हा निसर्गरम्य वातावरणात चालण्याचा आनंद हा वेगळाच आहे. इथून पण उजव्या बाजूला स्पष्ट आपल्याला जाधववाडी इरिगेशन टँक पाणी एकदम मनमोहक तऱ्हेने दिसत आहे. आणि हे एक जाधववाडी इरिगेशन टँकचं एक प्रकारचं एक खोरं तयार झालेलं आहे. हे बहुतेक आपण म्हणतो की हे कृष्णा खोऱ्याचं मध्ये अंतर्गत हे हा तलाव येतो. आणि या तलावाच्या दक्षिण भागाला वडझिरे गावचं क्षेत्र पडतं आणि उत्तर भागाला जाधववाडी आणि उत्तर पश्चिमच्यामध्ये पाळीदर्या, अशा पूर्व भागाला राऊतवाडी. आणि त्या पटकाच्या समोर आपण पाहत आहोत या तलावाला लागूनच आपलं दावल मालकाचा डोंगर आणि त्याच्याच समोर पश्चिमेला दिसत आहे आपलं बाहुळवाड्याचं देवस्थान. केदारेश्वर. आणि इकडून दावल मालकापासून जे वडझिरीचे मळे आहेत, दावल मालकामागं मोऱ्यांचा मळा, त्याच्यानंतर दिघे मळा, त्याच्यानंतर एरंडे मळा, त्याच्यानंतर तोरकड मळा, अशा प्रकारे तो जाधवडीन जाणारा रस्ता आहे जो कान्हो पठाराला. हा इकडे उजव्या बाजूला पाहिलं तर तलावाच्या डाव्या बाजूस तिकडून कान्हो पठाराला एक घाट जातो. आणि आता मी हे ज्या व्हिडिओ शूट करत आहे हा <clears throat> वडजीरवरून हतलखिंडीला जाणारा सालमुख घाट आहे. तर अशा निसर्गरम्य वातावरणात सकाळी फिरायला किती छान वाटतं. चालता चालता ती एनर्जी आपल्या शरीरात पूर्ण संचलित होते. आपले पूर्ण जे ब्लडचं रक्ताचं सर्क्युलेशन होतं. इकडे तोरकड मळ्यामधून दिसल्यानंतर त्याच्या पुढं लंकेमळा, त्याच्यानंतर पानसरे मळा आणि पुढं देवगरा फाटा <clears throat> दिसून त्याच्या अलीकडं खंडोबा वस्ती, मोरेमळा, पुन्हा पाळी रोडला एरंडमळ्याचा काही भाग तयार झाला आहे. आणि डाव्या बाजूला आपल्याला पारनेर साखर कारखाना दिसतोय आणि त्याच्याच उत्तर भागाला ही पोईमाळा हा छोटासा डोंगर दिसतोय. जे आपल्याला किती निसर्ग रम्य वातावरण आणि किती थंडी थंडी हवा चालू आहे. हेच वातावरण आपल्या शहरामध्ये मिळणं दुर्लभ आहे. म्हणूनच मी पुन्हा पुन्हा सांगत असतो की गावाकडे, जसं महात्मा गांधींनी म्हटले, चला गावाकडे, भारत देश हा आपल्या खेड्यामध्ये बसतो, तर गावी येणं आणि असं निसर्गाचं सकाळी प्रसन्न वातावरणाचं आनंद घेणे ही काही विलक्षण गोष्टच आहे. तर काल मी पठारावरील ऑक्सिजन पार्कविषयी एक्सप्लोअर केलं होतं, तर आता जो आपण प्रत्यक्षात पाहणार आहोत. तर समोर आपल्याला ही गेल्या वर्षी लावलेली झाडं दिसत आहेत. याच्यामध्ये वड, पिंपळ म्हणजे असे मोठे महावृक्ष लावले आहेत आणि ते सक्सेसफुली वाढलेले आहेत. हे मागच्या वर्षी <clears throat> लावलेले एकदम 5-6 फुटाच्या वर झाडं वाढलेली आहेत. आणि यावर्षी या भागाला खालच्या बाजून तळखोरी म्हणतात, तळखोरीच्या वर ही इथे काही 10-12 झाडे लावली आहेत. आणि इकडं आपण समोरच पाहतो, तिकडं प्राचीन कालचं आपल्या पूर्वजांनी पाणी गोळा करण्यासाठी जनावरांना तळं निर्माण केलं होतं, त्याच्या बाजूनी 10-15 झाडे आहेत. अशा प्रकारे इथं आपल्या ह्या एरियाच्या तरुण वर्गाने एक निसर्गाचं नवीन आपली जी दुर्लभ झाडं आहेत ती यावर्षी आपल्या डायरेक्ट उरुळी कांचन इथं दूरवरून नर्सरीमधून आणली आहेत. आणि आता आपण सालमुख घाटाच्या इथं हा पठाराचा भाग जवळ संपतो. आपण इथं चालून आपले वर इकडं एक्झरसाईज व्यायाम करू शकतो. आणि हा आता इथे पठाराचा भाग संपतो आणि इथून पुढं सालमुख घाट सुरू होतो. तो सालमुख घाट सुरू होतानाच आमच्या पैशाचा मळा, सगळी घरे भारी दिसत आहेत आणि पैशाचा मळा, जमीन, झाडे वगैरे विहंगम दृश्य दिसत आहे. अशा प्रकारे हा एरिया, हे क्षेत्र एक निसर्गरम्य वातावरण म्हणून उदयास आलं आहे आणि ह्यासाठीच इथे मी आपणाला कळावे म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीत आहे. व्हिडिओ बनवत असतो नेहमी, तर लोकांना आपल्या निसर्गामध्ये जाण्याचं महत्त्व कळावं, त्याच्यामुळं हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण निसर्गाच्या सानिध्यात जेवढं जाल तेवढं आपलं आरोग्य चांगलं राहणार आहे. आणि खास करून 50, 55, 60च्या लोकांनी तर आपल्या आरोग्यावर ध्यान देणे खूपच महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं सर्वात सकाळचं 4-5 किलोमीटर वॉकिंग केलं तर आपलं आरोग्य नक्कीच सुंदर राहणार आहे. तर आपण या एरियाला जरूर भेट द्यावी आणि इथे निसर्गाचा आनंद आपण प्राप्त करावा. धन्यवाद, धन्यवाद. जय पर्यावरण.